सर्व तूर उत्पादक शेतकऱ्यांसाठी मोठी अपडेट. आजचे तूर बाजारभाव त्या ठिकाणी जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीमध्ये तुरीला किती रेट मिळाला आहे हे आपण त्यासोबत पाहणार आहोत. सोबतच त्यामध्ये जालना बाजार समिती असेल, मलकापूर असेल, लातूर असेल, हिंगणघाट असेल, अकोला असेल, अमरावती असेल, पाचोरा असेल, अशा महाराष्ट्रातील ख्यातनाम बाजार समितीमध्ये तुरीला किती बाजारभाव भेटला आहे हे आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. हे दर जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती जर पाहायचे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. सोबतच तुमच्या बाजारपेठेमध्ये तुरीला किती बाजारभाव भेटतोय नक्की कमेंट करा. शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे माजलगाव. आवक झालेली आहे तीनशे तीन क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय सहा हजार आठशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतो माजलगाव बाजार समितीमध्ये सात हजार तीनशे चाळीस रुपये. यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती आहे सिल्लोड. आवक झालेली आहे सात क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय सहा हजार आठशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय तोही सहा हजार आठशे पन्नास रुपये. बघा शेतकरी मित्रांनो, यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती बाजार समिती म्हणजे कारंजा. आवक झालेली आहे दोन हजार चारशे पन्नास क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय सहा हजार आठशे दहा रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय कारंजा बाजार समितीत सात हजार सातशे ऐंशी रुपये. यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती बाजार समिती आहे हिंगोली. आवक झालेली आहे सहाशे पन्नास क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला याच्यामध्ये सात हजार चाळीस रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटला आहे सात हजार सातशे साठ रुपये. बघा शेतकरी मित्रांनो, यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती बाजार समिती आहे जालना. आवक झालेली आहे तेहतीस क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला नऊ हजार नऊशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटला आहे दहा हजार चारशे रुपये. सर्वात जास्त बाजारभाव तुरीला जालना बाजार समितीत भेटला आहे. यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती आहे अकोला. आवक झालेली आहे दोन हजार पाचशे ब्याण्णव क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय सहा हजार आठशे पाच रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटला आहे सात हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती आहे अमरावती. आवक झालेली आहे पाच हजार सहाशे त्रेचाळीस क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय सात हजार शंभर रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय सात हजार पाचशे पन्नास रुपये. यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती बाजार समिती आहे मित्रांनो मलकापूर. आवक झालेली आहे तीन हजार तीस क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय सहा हजार आठशे एकवीस रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय सात हजार सहाशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे नागपूर. आवक झालेली आहे तीन हजार सहाशे एकोणपन्नास क्विंटल. कमीत कमी बाजारभाव आहे सात हजार रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतो नागपूर बाजार समितीमध्ये सात हजार चारशे वीस रुपये. बघा शेतकरी मित्रांनो, यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती आहे वाशिम. आवक झालेली आहे बाराशे क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला याच्यामध्ये सहा हजार सहाशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटला आहे सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती बाजार समिती आहे यवतमाळ. आवक झालेली आहे पाचशे एक्केचाळीस क्विंटल. कमीत कमी बा बाजारभाव भेटला आहे सहा हजार सहाशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटला यवतमाळ बाजार समितीत सात हजार चारशे पस्तीस रुपये प्रति क्विंटल.